हॅलो फ्रेंड्स, मुंबईत घर घेताना व्लॉग नंबर 11. मी मागच्या ब्लॉग नंबर 10मध्ये सांगितलं होतं की आमचं बिल्डिंगचं मोस्टली कम्प्लिशन होत आलं आहे, म्हणजे पूर्ण 23 माळे झाले, विथ कलरिंग विथ ग्रिल्स लावून झाले. तुम्ही पाहू शकता. वर मान करताना मान दुखू लागते मित्रांनो. एनिवे, एक झाड तर गेलं, एक झाड अजून आहे. तर आता पुढचं स्टेप मी तुम्हाला दाखवतो आहे. फ्रेंड्स, मी तुम्हाला 10व्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ग्राउंड फ्लोअरचं जे आहे तो राडारोडा आता उचलणार आहेत. तसे ते उचलायला लागलेत आणि ते उचलून तिथे लेवलिंग करून टाईल्स वगैरे लावतील.
हां, 23 झाले.
हां, नाही, हे काय ते खाली पार्किंग आहे ना. तुम्ही डाव्या कोपऱ्यात ते पिक्चर बघा. हीच ती जुनी बिल्डिंग होती, बिल्डिंग नंबर 11. त्याचं 4 माळ्याची बिल्डिंग होती. त्याचं ते हे रिडेव्हलपमेंटचं हे मोठं रूप आहे. 23 माळ्याची आमची बिल्डिंग झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आज मी आलो आहे आपल्या बिल्डिंगकडे आलो आहे. बघा, पूर्ण 23 माळ्याची बिल्डिंग झालेली आहे. आता कंपाऊंडचं काम चालू आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, इथे कंपाऊंडचं काम चालू आहे. आता कंपाऊंड घातल्यावर मग एंट्री पण आत देतील आम्हाला असं वाटतंय. तरी पण ऑगस्टच्या एंडपर्यंत बिल्डर म्हणाले होईल म्हणून. तोपर्यंत आम्ही मध्ये मध्ये येतो, तसं तसं बघत असतो बिल्डिंगचं बांधकाम. तर मित्रांनो, मी तुम्हाला म्हणालोच होतो मागच्या ब्लॉगमध्ये, तर हे सगळं क्लिअर करणार. ह्या काही कनेक्शन्स असतात, गॅस कनेक्शन आहे, काही केबल वायरचं आहे, हे त्यांचं काम चालू आहे. आणि हा आमचा आज तो बिल्डिंगचा प्रिमायसेस आता क्लीन करतायत, लेवलिंग करत आहेत, कनेक्शन चालू आहे, आतलं टायलिंगचं काम चालू आहे, इंटरनल केबल्स वायरिंगचं पण काम चालू आहे. आता हे काम बऱ्यापैकी स्पीडमध्ये चालू आहे. आता बघूया ऑगस्टपर्यंत आम्हाला, म्हणजे यावर्षीच्या ऑगस्ट 25पर्यंत आम्हाला पजेशन मिळेल अशी शक्यता आहे. पण बरं वाटतं आहे, काम जोरात चालू आहे. आम्ही पण अपेक्षेने आहोत लवकरात लवकर आम्हाला आमच्या घराच्या चाव्या मिळून आम्ही इथे यावं. तर मित्रांनो, मुंबईत घर घेताना ब्लॉग 11 आता इथेच थांबवतोय. मी आता विक्रोळी स्टेशनला उतरतोय. आता इथून माझ्या घरी जाईनच. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अँड thank.